दूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Samrth Darshan या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. 12 डिसेंबर 2025 या दिवशी 12/12चं portal ओपन होत आहे. तर या दिवशी आपल्याला भरपूर असे उपाय करता येतात. 2025 या वर्षातील सर्वात लास्टचं portal आहे आणि ते तितकंच प्रभावशाली आहे. त्याचबरोबर बघा, या दिवशी आणखीन एक खास योग बनून येत आहे, ते म्हणजे 369ची technique. या दिवशी आहे, तारीख आहे 12, तर 12 म्हणजे 1 + 2 याची बेरीज होते 3. महिना आहे डिसेंबर, त्यामुळे 12, तर 1 + 2 होतात 3 आणि तारीख आणि महिना याची ॲडिशन केली तर होतात 6. 2025 2 + 2 + 5 तर याची बेरीज होते 9, म्हणजे 369 अशी technique, असा शुभ योग या दिवशी बनत आहे. असा मिळ योग प्रत्येक वर्षी बनत नाही, कधी 9-10 वर्षानंतर असा दुर्मिळ योग बनत असतो. तर हा 9 वर्षांनी हा असा दुर्मिळ योग आलेला आहे. त्यामुळे खूप छान सुवर्ण संधी आपल्याकडे चालून आलेली आहे. universe कडून काही ना काही नक्कीच आपली इच्छा पूर्ण करून घ्यायची आहे. फक्त आपल्याला योग्य पद्धतीने manifest करायचं आहे. मला या दिवशी आणखीन कोणता उपाय करता येतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. 12 डिसेंबरला 369ची technique सुद्धा ओपन होत आहे. 12/12चं portal पण ओपन होत आहे. बघा, त्याचबरोबर या दिवशी वार आहे शुक्रवार. शुक्रवार हा शुक्रग्रहाशी रिलेटेड आहे, त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठीचा अतिशय शुभ असा दिवस मानला जातो. या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, या दिवशी आपल्याला 369ची technique वापरायची आहे. यासाठी आपल्याला 18 कॉईन लागणार आहेत. बघा, हे 18 कॉईन तुम्ही कोणत्याही रुपयाचं नाणं आपण घेऊ शकतो, अगदी 1 रुपयाचं, 2 रुपयाचं, 5 रुपयाचं, 10 रुपयाचं असं नाणे आपल्याला एकूण 18 नाणे आपल्याला घ्यायचे आहेत. एका प्लेटमध्ये एकूण 18 नाणे घ्यायचे आहेत आणि त्याचबरोबर एका बाउलमध्ये आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. 369ची technique आहे. तर बघा, 3 वेळेस हा दिवसभरामध्ये 3 वेळेस हा उपाय करायचा असतो, सकाळी, दुपारी आणि रात्री. तर सकाळी बघा 10 पर्यंत तुम्ही हा उपाय करू शकतात. तर काय करायचं आहे, तर आपल्या हातामध्ये आपण एकूण 18 नाणी घेतलेली आहेत, त्यातील 3 नाणी आपल्या हातात घ्यायची आहेत. तर कोणत्याही रुपयाची ते नाणी असू द्या, 3 नाणी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहेत. आणि तुमची जी काही विश आहे, फक्त एक इच्छा आपल्याला 3 वेळेस म्हणायची आहे. खूप खुश आहे, मला जॉबमध्ये प्रमोशन मिळालं आहे, thank you universe. मी खूप खुश आहे, मला जॉबमध्ये प्रमोशन मिळालं आहे, thank you universe. मी खूप खुश आहे, मला जॉबमध्ये प्रमोशन मिळालं आहे, thank you universe. म्हणजे नाणं हातात घेऊन बोलायचं आहे. त्याच्यानंतर एक बाउल, आणखीन एक आपल्याला बाउल लागणार आहे, रिकामं बाउल. त्यामध्ये आपले हे 3 आपण जी नाणी घेतली होती ती 3 नाणे त्या बाउलमध्ये ठेवायची आहेत.
त्यावरती आपण जी तांदूळ घेतलेले आहे ते तांदूळ पूर्ण ते नाणं झाकतील अशा एवढे तांदूळ आपल्याला त्या नाण्यावरती टाकायचे आहेत आणि थोडंसं पाणी आपल्याला त्या तांदळावरती शिंपडायचं आहे. दुपारी हा उपाय करायचा आहे. 18मधले तर 3 नाणे गेलेले आहेत, त्यामुळे आता 15 नाणी आपली उरलेली आहेत. तर 15 नाण्यातली आपल्याला 6 नाणी आपल्या हातामध्ये घ्यायची आहेत आणि आपल्याला परत आपली जी विश आहे, एकच विश आपण जी सकाळी म्हणली होती तीच इच्छा आपल्याला परत 6 वेळेस म्हणायची आहे. खूप खुश आहे, मला जॉबमध्ये प्रमोशन मिळालं आहे, thank you universe. मी खूप खुश आहे, मला जॉबमध्ये प्रमोशन मिळालं आहे, thank you universe. आपल्याला 6 वेळेस म्हणायचं आहे. आणि त्यानंतर आपले जे हातातील नाणं आहे तर ते नाणं आपण ऑलरेडी सकाळी जिथे ज्या बाउलमध्ये नाणे टाकले होते त्या बाउलमध्ये आपल्याला ही 6 नाणी टाकायची आहेत आणि परत त्याच्यावरती ते नाणी झाकतील अशा पद्धतीने तांदूळ टाकायचे आहेत आणि थोडंसं पाणी स्प्रिंकल करायचं आहे. आणि रात्रीच्या वेळेस सुद्धा सेम हाच उपाय करायचा आहे. आता आपण एकूण 18 नाणी घेतली होती, त्यातली 9 नाणी उरलेली आहेत आपल्याकडे. 9 नाणी आपल्या हातात घ्यायची आहेत. 9 वेळेस आपली इच्छा बोलायचं आणि ते नाणं आपल्याला त्या बाउलमध्ये टाकायचं आहे आणि त्याच्यावरती परत तांदूळ टाकायचा आहे आणि थोडंसं पाणी स्प्रिंकल करायचं आहे. जे जॉबला जातात किंवा जे दिवसभर घरामध्ये नसतात तर त्यांनी 3-6-9ची technique कशी वापरायची, तर बघा, तुम्ही सकाळी जेव्हा केव्हा घराच्या बाहेर पडता त्यावेळेस तुम्ही सकाळचा जो उपाय आहे 3 नाण्यांचा तो तुम्ही करू शकता. आणि जेव्हा केव्हा तुम्ही घरी याल, परत घरी याल त्यावेळेस तुम्ही 6 नाण्याचा उपाय करायचा आहे. त्याच्यानंतर अर्धा पाऊण तासाने तुम्हाला 9 नाण्यांचा सुद्धा उपाय करायचा आहे. असं 3 वेळेस आपलं 3-6-9ची technique आपल्याला या दिवशी वापरायची आहे. आपण एकच इच्छा का बोलायची, तर बघा, एकाच गोष्टीकडे आपण कॉन्सन्ट्रेट केलं तर ती इच्छा आपली लवकर पूर्ण होत असते. म्हणजे असं खूप आपल्या इच्छा असतात, एकाच वेळेस त्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ शकत नाहीत, त्यामुळे एकच इच्छा पकडायची, फिक्स करायची आणि त्याच्यावरच कॉन्सन्ट्रेट करायचं. आपले प्रामाणिक प्रयत्न तर आपल्याला चालू ठेवायचेच आहेत. हा उपाय आपण 12 तारखेला केला तर त्या दिवशी पूर्ण रात्रभर त्या बाउलमधील तांदूळ नाणी तसेच राहू द्या. आणि दुसऱ्या दिवशी बघा, जे तांदूळ आहेत तर ते तांदूळ तुम्ही पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत किंवा तुम्ही मातीमध्ये सुद्धा पुरू शकतात. नाणी आहेत, 18 नाणी आहेत, तर ती तुम्हाला आपल्या पाऊचमध्ये ठेवायची आहेत, तुमच्या पर्समध्ये ती नाणी ठेवायची आहेत की अशा पर्समध्ये वगैरे नाणी ठेवा की जी पर्स तुम्ही वापरत नाही, कारण आपल्याला ती नाणी आपल्या स्वतःसाठी वापरायचीच नाही आहेत. जेव्हा केव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल, तुम्ही जी इच्छा मागितली होती universe कडे, तर ती जेव्हा केव्हा इच्छा पूर्ण होईल त्यावेळेस ती जी नाणी आहेत, 18 नाणी आहेत, तर ती नाणी आपल्याला एखाद्या मंदिरामध्ये आपल्याला ती दानपेटी टाकायची आहे किंवा मंदिराच्या आजूबाजूला जे गरीब लोक असतात तर त्यांना तुम्ही देऊ शकता किंवा पैशाचं काहीतरी घेऊन तुम्ही गोरगरिबांना वाटू शकतात. तर रुपये नाणं घेतलं तर आपण 18 रुपये वगैरेच होतील, तर आपल्याला आपण आणखीन आपल्या जवळचे पैसे ॲड करायचं आणि त्यांना गोरगरिबांमध्ये आपण वाटू शकतो. मेन आपली जी इच्छा आहे तर इच्छा पूर्ण झाली आहे असंच आपल्याला प्रेझेंट टेन्समध्ये बोलायचं आहे. मी खूप खुश आहे हे वाक्य अगोदर लावायचं आहे, त्यानंतर मी म्हणजे लास्टला thank you universe हे वाक्य लावायचं आहे. आणि बघा, हा उपाय करताय तर 100% याच्यावर विश्वास ठेवा. त्याचबरोबर ती जी इच्छा आहे तर ती इच्छा माझी पूर्ण झाली असं व्हिज्युअलाइज करा, डीप व्हिज्युअलाइज करा. मेन म्हणजे जी काही तुमची इच्छा आहे त्याबद्दलचे जे प्रामाणिक प्रयत्न आहेत तर ते चालू ठेवा, तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. हा उपाय करा आणि अनुभव घेऊन बघा. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहेत तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी म्हणत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.